नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या जयसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जन्म प्रमाणपत्र हे कसं डाउनलोड करा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की जन्म प्रमाणपत्र कसं ॲड करावे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जन्म प्रमाणपत्र हे कसं डाउनलोड करावं. तर त्याच्याकरता ग्रामसेवक ही वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्या खालून दुसऱ्या नंबरवर प्रमाणपत्र म्हणून दिसत असेल, या प्रमाणपत्रावर क्लिक करावे. या प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नंबरवर जन्म प्रमाणपत्र म्हणून दिसत असेल, या जन्म प्रमाणपत्रावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होते. जे जे पण प्रमाणपत्र आपण ॲड केलेले ते सर्व प्रमाणपत्र आपल्याला इथं दिसून येत आहे. आणि जन्म प्रमाणपत्राच्या खाली आपल्याला लाल अक्षरात लिहून येते की दाखला डाउनलोड करताना फायरफॉक्स या ब्राउझरमध्ये डाउनलोड करावा, जेणेकरून तारखेत प्रॉब्लेम येणार नाही. याचा अर्थ असा की जन्म प्रमाणपत्र जेव्हा पण तुम्ही डाउनलोड करणार तो फायरफॉक्स या ब्राउझरमध्ये डाउनलोड करावा, जेणेकरून ते तारखेमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. हे पेज ओपन झाल्यानंतर आपण मागच्या व्हिडिओमध्ये ओमचे हे प्रमाणपत्र बनवलं होतं. खालून 8 नंबरला आपल्याला ओम दिसायचे. हे ओमचं प्रमाणपत्र आपण इथं डाउनलोड करून बघू. त्याच्यानंतर आपल्याला इथं शेवटच्या रकान्यामध्ये एडिट, डिलीट आणि डाउनलोड असं दिसेल. या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करावे. या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपलं बर्थ सर्टिफिकेटमध्ये जन्म प्रमाणपत्र हे डाउनलोड होऊन जाते. हे बघू शकता की आपल्या तुमच्या स्क्रीनवर जन्म प्रमाणपत्र हे डाउनलोड झालेलं आहे. तर सर्वांवरती आपल्या इथं QR दिसत असेल, महाराष्ट्र शासन, Government of Maharashtra, Health Department, त्याच्या बाळाचे नाव, लिंग, ठिकाण वगैरे हे सगळं आपल्याला इथं दिसून येत असेल. अशा प्रकारे आपलं जन्म प्रमाणपत्र हे डाउनलोड होते. तर आपलं जन्म प्रमाणपत्र डाउनलोड करणे Jsun सॉफ्टवेअरमध्ये एवढं सोपं आहे. आपलं Jsun software असे छोटे मोठे फायदे देतात की एका क्लिकमध्ये, एका क्षणात आपण डाउनलोड करू शकतो किंवा कोणतं पण काम हे एका क्लिकमध्ये करू शकतो. तर गाईस, तुम्हाला Jsun सॉफ्टवेअरची ग्रामसेवक वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट परचेस करू शकता.